हॅलो नमस्ते, गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता सध्या बघा थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम वाफाळतं सूप प्यायला असलं ना मस्त वाटतं एकदम. तसे पाहिले तर सूप बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत, पण आज मी हे जे सूप बनवलेलं आहे ते जगातील सगळ्यात पौष्टिक सूप म्हटलं तरी चालेल. हे पाहून तुम्हाला वाटत असेल पालकच्या भाजीचं वगैरे सूप आहे की काय, पण पालकच्या भाजीचं सूप नाही आहे. खूपच पौष्टिक असणारं सूप मी कसं बनवलेलं आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि याचे बरेचसे गुणधर्मसुद्धा तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. ही भाजी पाहून तुम्ही ओळखलंच असेल की शेवग्याच्या पानांची भाजी आहे. आता तुम्हाला हे पाहून असं पण वाटलं असेल की शेवग्याच्या पानांचं सूप असतं का, तर हो नक्कीच. आणि खरं सांगू का, सगळ्यात पौष्टिक सूप म्हटलं तर शेवग्याच्या पानांचं सूप असतं. यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात आणि कोणकोणते गुणधर्म आहेत हे सुद्धा पुढे तुम्हाला सांगते. तर इथे पहा मी शेवग्याची अशी कोवळी कोवळी पानं काढून घेते. एक एक पान काढत बसण्यापेक्षा भाजी पटकन कशी निवडायची हे सुद्धा पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. तर अशा पद्धतीने पहा ह्याचे कोवळे जे ठांपे असतात शेवग्याचे ते मी तोडून घेते. असे भाजी निवडताना व्यवस्थित बघून घ्यायची. बऱ्याच वेळेला काय होतं किडकी पानं वगैरे असतात किंवा एखादी अळी पण असू शकते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पाहायचं आणि नंतर बघा अशी सरळ काडीवरती वडली ना की लगेचच पटकन अशी पानं निघतात. आणि याच्या छोट्या छोट्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या जरी आल्या तरी काहीच हरकत नाही. शेवग्याच्या पानांचे सांगेल तेवढे गुणधर्म कमीच आहेत. यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर लोह, कॅल्शियम आणि दुधापेक्षा चौपट पटीने जास्त कॅल्शियम या भाजीमध्ये असतं. अजून बरेचसे गुणधर्म याचे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण सगळ्यात अगोदर भाजी आधी पटपट निवडून घेते. तर अशा पद्धतीने पहा मी याची पानं निवडून घेतलेली आहेत. ही पानं चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि धुतानासुद्धा कशा पद्धतीने धुते पहा. एक चाळणी पाण्यामध्ये ठेवली मी, म्हणजे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये चाळणी ठेवली आणि ही जी निवडलेली सगळी पानं आहेत त्या चाळणीमध्ये घालायची आणि भाजी धुताना चांगली हाताने अशी चोळून धुवायची. अलगद अशी चाळणी उचलून घ्यायची आणि बघा पाणी किती खराब निघालेलं आहे. पाण्यामध्ये चाळणी न ठेवता अशीच पानं जर धुवून घेतली असती ना तर पाण्यातून साईडला काढायला जरासा वेळ लागतो, त्यामुळे अशा पद्धतीची आयडिया मी नेहमी करते. तर आता दोन तीन वेळा चांगली व्यवस्थित पानं मी स्वच्छ धुवून घेतली आणि भाजी नितळत ठेवली. आता पुढची तयारी करून घ्यायची. यासाठी लागणारा मस्त असा मसाला बनवून घेते. तर त्यासाठी इथे पंधरा ते वीस काळी मिरी घेतली आहे मी, उकळामध्ये घातली, एक चमचाभर जिरे घातले, थोडंसं हे ठेचून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये पाच सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि जास्त पण बारीक नाही वाटायचं, थोडंसं जरासं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी वाटलेलं आहे. एका प्लेटमध्ये हे काढून घेते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. अगदी थोडंसं तेल इथे मी वापरते, जास्ती पण तेलाचा वापर नाही करायचा. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चिरलेला कांदा घालते. ज्या लोकांना वातविकार असतो बघा, म्हणजे वारंवार वात येतो, अशा लोकांनी तर ना आवर्जून शेवग्याच्या पानांची भाजी किंवा अशा पद्धतीचं सूप अधूनमधून घेतलं पाहिजे. म्हणजे अशा पेशंटसाठी खूप उपयुक्त अशी मानली जाते ही भाजी. थोडासा लालसर होईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे, जास्त पण लालसर करू नका. त्यानंतर यामध्ये हे वाटण घालायचं आहे. आपण जे मिरे, जिरे आणि लसूण वाटून घेतला होता ते वाटण घालून अगदी काही सेकंदासाठी हे परतून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो मी घालते. या अगोदरसुद्धा वेगळ्या पद्धतीचं मी शेवग्याच्या पानांचं सूप, त्यानंतर पालकच्या भाजीचं सूप अशी बरीचशी वेगवेगळ्या प्रकारचे सूप मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. पाहिली नसतील तर नक्की पहा किंवा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एंड स्क्रीनला पाहायला भेटेल, नक्की पहा. थोडा वेळ हे परतून घेतलं आणि त्यानंतर इथे दोन सुक्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा, कारण यामध्ये मिरेसुद्धा वाटून घातलेत त्यामुळे तिखटपणा वाढतो. अजून थोडा वेळ हे परतून घेतलं आणि त्यानंतर पहा इथे मी थोडीशी हळद घालते, त्यामुळे काय होतं की भाजीचा कलर आहे तसा हिरवागार राहतो, त्यासाठी हळदीचा वापर इथे मी केलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच ही जी पानं धुवून ठेवली होती ती पानं घालायची यामध्ये. चांगलं एक मिनिटभर ही पानं व्यवस्थित छान अशी परतून घ्यायचेत. फ्रेंड्स, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेल पुढे नेण्यासाठी खरंच मी खूप मनापासून प्रयत्न करते आणि या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, तर प्लीज चॅनेलला आपल्या पुढे नेण्यासाठी सपोर्ट करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मला ज्या काही नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज येतात त्या नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर छान असं हे परतून घेतल्यानंतर इथे पहा मी पाणी घालते आणि पाणी घालताना दोन ग्लास इथे पाणी मी वापरलेलं आहे. सूप जर असं पातळच ठेवायचे त्यामुळे जास्ती पाण्याचा वापर केला आहे.
यावरती झाकण न ठेवता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. मस्त अशी उकळी आलेली आहे. अजून एक दोन मिनिट तरी हे चांगलं शिजून द्यायचं आहे. यामध्ये जे काही आपण कांदा, नंतर टोमॅटो, मिरची वगैरे घातलेली आहे, शिवाय पानं पण घातलेत, व्यवस्थित चांगली शिजली पाहिजेत. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि इथे पहा एक भांडं घेतले, त्यावरती चाळणी ठेवली आणि त्यावरती हे जे भाजीचं सगळं मिश्रण आहे ते ओतायचे. या चाळणीमध्ये ही जी भाजी दिसते ना, ही जराशी थंड झाली की मिक्सरला अशी बारीक वाटून घ्यायची पहा. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले आहे. यातलं जे गाळून घेतलेलं पाणी आहे ते सुद्धा खूप पौष्टिक असतं. ते पुन्हा मी गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही वाटून घेतलेली भाजी घालायची. यामध्ये जे टोमॅटो, कांदा वगैरे आपण घातलेलं आहे ते एकदम मस्त असं बारीक झाले. एकदम साध्या पद्धतीचं जरी सूप वाटत असेल ना तरीसुद्धा ना खरंच सांगते मी मनापासून खूप पौष्टिक घटक असतात यामध्ये. त्यामुळे मला तर वाटतं की थंडीच्या दिवसामध्ये तरी निदान किंवा पावसाळ्यात किंवा अधूनमधून असं सूप घेतलेलं खरंच शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर अजून थोडंसं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. बऱ्याचदा सूप बनवलं ना की वरून थोडीशी मिरपूड घातली जाते, पण यामध्ये अगोदरच मी मिरे जरा जास्तच घातलेले आहेत, त्यामुळे वरून मी आता मिरपूड घातलेली नाही. तर अशा पद्धतीने बघा, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता असं सूप मी बनवलेलं आहे. याला जास्त वेळ पण शिजवण्याची गरज नाही, फक्त एक उकळी आल्यानंतर आता मी गॅस बंद करणार आहे आणि मस्त असं गरमागरम सूप आपलं तयार झालेलं आहे आणि गरम गरम सूपचा आम्ही आस्वाद घेतोय. तर आजची रेसिपी कशी वाटली, थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.